मोदींना काही मुस्लिम संघटनांचा पाठिंबा, मात्र दंगली प्रकरणी माफी मागावी तसंच पश्चाताप व्यक्त करण्याची अट. बिहारमधील विजेचा प्रश्न सुटला नाही तर मते मागणार नाही, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारांची भीष्म प्रतिज्ञा. हिवाळी अधिवेशनात विधान भवनावर 1 लाख शेतकऱ्यांचा मोर्चा घेऊन धडकणार, सदाभाऊ खोत यांचा इशारा. शेवटचं व्यंगचित्र काढतानाची बाळासाहेबांची दृश्य माझ्याकडे उपलब्ध झाली आहेत. वयोमानामुळे बाळासाहेबांचे हात थरथरायचे, त्यामुळे व्यंगचित्र काढणं जमत नव्हतं. पण पिंपरी चिंचवडच्या डॉक्टरांनी त्यांना उपचारादरम्यान व्यंगचित्र काढायला सांगितलं. त्यावेळी त्यांनी इंदिरा गांधी आणि महात्मा गांधींची व्यंगचित्र काढली. एवढंच नाही तर बाळासाहेबांनी त्यांचा आवडता व्यंगचित्रकार असलेल्या डेव्हिड लोचीही व्यंगचित्र काढून दाखवली. हात थरथरत असतानाही बाळासाहेबांनी काढलेलं व्यंगचित्र वेगळीच छाप पाडतं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार बाळासाहेबांनी शेवटचं व्यंगचित्र 4 एप्रिल 2012ला काढलं. विशेष म्हणजे यावेळी चष्म्याशिवायचे बाळासाहेबही पहिल्यांदाच पाहायला मिळाले. गुजरातमध्ये मुस्लिम समाजाचा नरेंद्र मोदींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलल्याचं दिसतंय, कारण 10 वेगवेगळ्या मुस्लिम संघटनांच्या संस्थेनं मोदींना पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र त्यासाठी काही अटी आणि शर्तीही ठेवल्या आहेत. मोदींनी 2002च्या गुजरात दंगली प्रकरणी माफी मागावी तसंच पश्चाताप व्यक्त करावा अशीही अट ठेवण्यात आली आहे. मुस्लिम ऑर्गनायझेशन फॉर एम्पॉवरमेंट या संस्थेचे संयोजक सय्यद शहाबुद्दीन यांनी तसं पत्रच मोदींना लिहिलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं सांत्वन करण्यासाठी काँग्रेस नेते नारायण राणे यांनी कृष्णकुंजवर जाऊन भेट घेतली. नारायण राणे हे मातोश्रीवर सांत्वनासाठी जाणार असल्याचं सांगण्यात येत होतं, पण मातोश्रीवरून कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नसल्याचं सांगण्यात येतंय. बिहारमध्येही विजेचा प्रश्न आहे, पण वीज देता आली नाही तर मतही मागणार नाही अशी घोषणाच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी केली आहे. बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी रिपोर्ट कार्ड सादर केलं आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशी काही घोषणा करतील का अशी चर्चा सुरू झाली. महाराष्ट्रातही भारनियमन आहे आणि 31 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्र भारनियमन मुक्त करण्याची घोषणा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी केली आहे, पण ती पाळली जाईल का याबाबत साशंकता व्यक्त केली जाते. येत्या हिवाळी अधिवेशनात 1 लाख शेतकऱ्यांचा मोर्चा घेऊन विधान भवनावर धडक देण्याची घोषणा स्वाभिमानीच्या सदाभाऊ खोत यांनी केली आहे. ते आज सांगलीत पत्रकारांशी बोलत होते. आष्टा इथं ऊसदर आंदोलनादरम्यान अटक झालेल्या 28 शेतकऱ्यांची आज जामिनावर सुटका झाली. त्यानंतर सदाभाऊंनी फेटे बांधून आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी शेतकऱ्यांनीही मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. गोंदियातील नक्षलग्रस्त भागातल्या एका प्राथमिक आरोग्य केंद्रानं आरोग्य केंद्राची संकल्पनाच बदलून टाकली आहे. या आरोग्य केंद्राची स्वतःची वेबसाईट आहे. 24 तास चालणारं कॉल सेंटर आहे. प्रशस्त गार्डन आणि अन्य कोणत्याही दवाखान्यांमध्ये न दिसणारी कमालीची स्वच्छता इथे आहे. या आरोग्य केंद्राअंतर्गत 8 आरोग्य उपकेंद्र आहेत. विशेष म्हणजे दुर्गम भागातील गरोदर मातांना प्रसूतीसाठी केंद्रात आणण्यासाठी गाडीचीही व्यवस्था आहे.